नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळेजण? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. तर हे बघा, सगळं काही कामावरून आम्ही ना आज सुट्टी होती म्हणून फिरण्याचं नियोजन केलं होतं आणि निघालो होतो फिरायला. तर फिरायला आम्ही ना तुम्हाला मी सांगते हाडशी येथे गेलो होतो. इथं खूप छान बघण्यासाठी असं मला कळालं होतं माझ्या मैत्रिणींकडून, म्हणजे त्या पण गेल्या होत्या आधी. तर चला म्हणलं आज सुट्टी आहे आणि आमच्यापासून जवळ आहे म्हणून आम्ही निघालो. तर आता सगळं काही आवरलं आणि पटापटा आवरून निघालो. तर तिकडचं वातावरण म्हणजे तुम्ही बघू शकता निसर्ग कसा आहे, खूप छान असं वातावरण होतं, पाऊस वगैरे काय नव्हता. आम्ही टू व्हीलरवर निघालो होतो. जास्त मला खरं सांगायचं म्हणलं ना तर जास्तीत जास्त प्रवास मला टू व्हीलरवरच आवडतो, कारण फोर व्हीलरमध्ये मला उलटी येते, त्याच्यामुळे मी कधी फोर व्हीलरचे जास्त हे करत नाही. परंतु मला टू व्हीलरवर कितीही तुम्ही फिरायला सांगा, मी अजिबात कंटाळा करत नाही कधीच, कारण टू व्हीलरवर मला खूप कम्फर्टेबल वाटतं. तर त्याच्यानंतर आम्ही एवढा सगळा प्रवास करून मंदिराच्या तिथं पोहोचलो, जिथं जे मूळ आम्ही ठिकाण ठरवलं होतं, जिथं जायचं होतं, आम्हाला बघायचं होतं ना, तिथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर सगळा परिसर बघितला मी, एवढा स्वच्छ आणि एवढा सुंदर होता ना की बासच. खूप छान असे तिथं कमळ होते पहिल्यांदाच. जिथे चप्पलचं स्टँड होतं, म्हणजेच आपण प्रवेश करतो ना मंदिरामध्ये, तिथे छान असे कमळांचे सुंदर असे 2-3 प्रकारचे वेगवेगळे कलरचे कमळ होते. तुम्ही पाहू शकता, इथं मी दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर चप्पल वगैरे काढला आणि मंदिरामध्ये गेलो. तर तुम्ही बघू शकता अजिबात कुठेसुद्धा तुम्हाला कचरा वगैरे काही दिसणार नाही, एकदम स्वच्छ सुंदर असं मंदिर होतं. तुम्हाला मी पूर्ण एरियासुद्धा दाखवते त्याचा. तुम्ही जर जवळ असाल ना पिरंगुट किंवा घोटावडे फाटा किंवा कुठं, तर त्याच्यापासून थोडंसं जवळच आहे ते, तुम्हीसुद्धा जाऊ शकता. खूप छान असं मंदिर आहे. तर पिल्लू पटापट चप्पल वगैरे काढून वरती गेला मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता एवढ्या खूप छान अशा पायऱ्या वगैरे आहेत आणि आतमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तुम्ही पहा, तुम्हाला मी दाखवते. खूप छान असं लुक आहे मंदिराचा, छान प्रशस्त हॉल आहे बसण्यासाठी, कुठे कचरा नाही आणि शांतता, एकदम शांत असे. मला तर 5-10 मिनटं बसल्यानंतर झोप यायची वेळ आली होती, कारण झोप खूप शांत वातावरण असल्यामुळे आणि थंडगार वातावरण असल्यामुळे झोप यायला लागली होती मला. तर पिलूला इथं मोकळं हॉल बसायला भेटलं होतं, त्यामुळे तो खूप किती मस्ती करू आणि किती नाही त्याचं चाललं होतं. तर बघू शकता तुम्ही, हे बघा मूर्ती विठू माऊलीची आणि रुक्मिणी माताची मूर्ती आहे. त्याच्यानंतर दर्शनासाठी त्यांनी पुढे पादुका ठेवलेल्या आहेत, म्हणजेच आपण दर्शन वगैरे घेऊ शकतो. आतमध्ये एंट्री नाही आहे, बाहेरूनच घ्यायचे म्हणजे इथून. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा मंदिराचा लुक आहे. त्याच्यानंतर पिलूला दर्शन वगैरे दिलं आणि पिलूला आमच्या कुठं जाईल तिथं टीका लावायची खूप हौस असते, म्हणजे कोणतंही लहान मुलं असू द्या त्याला टीका हा खूप आवडतो. तरी बघा त्यानंतर त्याने टीका वगैरे लावला, थोडंसं बसलो आम्ही 5-10 मिनटं. यांचा मित्रसुद्धा आला होता आणि त्यांची फॅमिली पण आली होती, आम्ही सगळेजण. त्याच्यानंतर थोडेसे फोटो वगैरे झाले. तर हे लांबून असं मंदिर दिसतं, खूप छान असं वातावरण आहे इथलं बरं का. तुम्हीसुद्धा एक वेळ नक्की भेट द्या. त्याच्यानंतर पप्पाचे आणि लेकाचे फोटोशूट झाले स्टाईलमध्ये, सेम सेम दिसतात. तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला कळत असेल. Same same dress, same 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 सगळं जसं पप्पाला असतंय ना तसं पाहिजे असतंय सगळं काही इथं. त्याच्यानंतर हे बाळ आहे ना ते त्यांच्या मित्राचं आहे. त्याच्यानंतर आम्ही खाली गेलो. वरती विठू माऊलीचे दर्शन केल्यानंतर खालच्या बाजूला ना दुसरे दुसरे देव होते, त्याचंसुद्धा दर्शन करायचं होतं म्हणून खाली गेलो. तिथंसुद्धा छान असं सजवलेलं होतं, कुठंही कचरा नाही, कुठंही काही नाही. खूप छान असं मंदिर होतं तिथं. सगळ्यात पहिल्यांदा दत्तगुरूची मूर्ती होती, त्याच्यानंतर साईबाबा, खूप छान छान असं सगळं काही मंदिर होते. तर तुम्ही बघू शकता. मी थोडंसं शूट घ्यायचं तिथलंसुद्धा प्रयत्न केलेला आहे. दर्शन वगैरे घेतलं, खूप छान दर्शन झालं. अजिबात गर्दी वगैरे काही नव्हती, त्याच्यामुळे खूप चांगलं दर्शन झालं आमचं. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. वातावरण खूप छान आहे तिथलं. बाहेर आल्यानंतर आजूबाजूचा परिसर पाहिला थोडासा. तर बाहेरसुद्धा परिसर खूप मोठा आहे. वातावरण तुम्ही बघू शकता तिथलं, तुम्हाला मी दाखवते एक वेळ, तुम्ही नक्की पहा. सगळीकडे बाहेर गार्डन गार्डन वगैरे असल्यासारखं. आणि मंदिराच्या एका बाजूला पूर्णपणे म्हणजे तीन बाजूला पूर्णपणे पाणी आहे आणि एका बाजूला ओपन आहे. तुम्ही बघू शकता हे बघा अशा पद्धतीनं. तर मी तुम्हाला दाखवेन ज्यावेळेस आम्ही बोटिंगमध्ये वगैरे गेलो ना तिथं, तर तिथलं तुम्हाला मी दाखवेन. तर हे बघा अशा पद्धतीनं गार्डन वगैरे छान आहे, बसण्यासाठी सुद्धा खूप व्यवस्था छान आहे आणि सावली वगैरे खूप छान आहे. आणि बघल तिथं तुम्हाला ते कमळाचे कुंड्या म्हणजे छान असे कमळाचे झाडं दिसतील. तर याच्यामध्ये पिलूला आमच्या फिश दिसलं होतं आणि तो फिश पाहत होता तिथं बसून. व्हाईट कलरचे कमळ, गुलाबी, केशरी असे वेगवेगळ्या कलरचे कमळ होते. मला तर खूप आवडले होते, असं वाटत होतं तोडून घ्यावे. त्याच्यानंतर थोडे मुलांना खेळायला नेलं, कारण ते जास्त चालून चालून बोर झाले होते. त्याच्यानंतर त्यांना थोडासा एन्जॉय करून दिला. आणि शेवटी आम्ही गेलो बोटमध्ये बसायला. तर आता तुम्ही बघू शकता इथं आम्ही ना ते असं दोन होते इथं बोट, दोन वेगवेगळ्या प्रकारचे. एक होतं ते स्वतः पॅन्डल करून चालवून घेऊन जायचं होतं, त्याला 20 मिनटं की काय होतं. त्याच्यासाठी तिकीट आहे ना फक्त 100 रुपये का काय होतं. लहान मुलांना म्हणजे 5 वर्षाच्या खालीलना तिकीट नव्हतं आणि 5 वर्षापासून पुढं तिकीट होतं. तर हे जे आहे ना जे स्वतः आपण पॅन्डल करून घेऊन जायचं ते 20 मिनटासाठी होतं. म्हणजे तुम्ही 20 मिनटाचा टायमिंग होता, त्याच्यानंतर तुम्ही परत रिटर्न यायचं होतं असं होतं. आणि दुसरं जे होतं ना ते मोठंवालं, त्याला पण तेवढंच तिकीट होतं, पण फक्त तो ड्रायव्हर चालवणार त्यांचं आणि एक फेरा मारून तो रिटर्न आणणार असं होतं. तर त्यांनी लाईफ म्हणजे ते जॅकेट वगैरे कंपल्सरी केलं होतं आणि मग गेलो आम्ही. पहिल्यांदा मी असं काहीतरी अनुभवलं होतं. याच्या आधी मी कधीही असलं काही पाहिलेलं सुद्धा नव्हतं आणि मग म्हणजे बसलेलीसुद्धा नव्हते. पहिल्यांदा हे धाडस केलं होतं. तर पिलू खूप खुश होता, सगळ्यात जास्त त्याला खूप भारी वाटत होतं. तुम्ही बघू शकता त्याचा चेहरा. पहिल्यांदा पिलूच्या पप्पाला वाटलं 20 मिनटात आपण सहज पॅन्डल करू, परंतु परत परत शेवटी शेवटी पाय दुखायला लागले ना, तेव्हा ते बोर झाले. त्याच्यानंतर दुसरीकडे नाही आहे असं मुलांसाठी ॲक्टिव्हिटीमध्ये कसं छान छान असे एरिया होतं, तिथं आम्ही काही गेलो नाही कारण आम्हाला खूप उशीर झाला होता आणि मुलं पण कंटाळली होती. त्याच्यामुळे मी थोडंसं बाहेरनं शूट घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यानंतर खाली आले मी इथं, तर खालीसुद्धा छान असं गणपती बाप्पाचं मंदिर होतं, तुम्ही पाहू शकता. खूप मस्त असं मंदिर आहे. तुम्ही बघितलं ना, तुम्ही एक वेळ नक्की भेट द्या, तुम्हीसुद्धा खूप खुश व्हाल किंवा तुमचे पैसे वसूल असं छान असं ठिकाण आहे. तर त्याच्यानंतर मी खाली येऊन ह्यांनी गाडी वगैरे आणायला गेले होते पार्किंगला लावलेली, तोपर्यंत मी मंदिरामध्ये गेले. तर खूप छान मंदिर होतं गणपती बाप्पाचं. मी आणि पिलूनं दर्शन वगैरे घेतलं. छान असं गणपती बाप्पा होते तिथं. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही परत रिटर्न आलो घरी. घरी आल्यानंतर त्या दिवशी होती वसुबारस, तर म्हणलं चला पटापटा आता थोडी थोडी दिवाळीची काय करूया, खरेदी करूया. तर दिवाळीच्या खरेदीसाठी आम्ही गेलो होतो कर्वेनगरच्या तिकडं पेंटालॉन्सकडं. तर म्हणलं चला आता पटापट खरेदी करून घेऊया. तर आकाशकंदील वगैरे तर स्वतःचा खर्चच आहे, मी हँडमेड बनवते त्याच्यामुळे, किंवा तोरण वगैरे. पण मला ज्या छोट्या पणत्या किंवा जे पण काही असते चौरंगावरचं आसन म्हणा किंवा काय ते काही हवं असं होतं, त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो. परंतु तिथं खूप महाग असं होतं सगळं काही, जे विचाराल ते खूप महाग होतं. जे काय आवडलं ते थोडंफार घेतलं मी आणि जे नाही आवडलं ते तसंच मी घरी आले. त्याच्यानंतर पिलूला ड्रेस पण घ्यायचा होता आम्हाला. तर आमच्या पिलूचं कसं आहे माहिती आहे का, ड्रेस घ्यायचा म्हणलं की तो त्याची उंची आहे पण अशी बॉडी नाही, म्हणजे त्याला कंबरमध्ये जर बसली पॅन्ट तर ती उंचीला बसत नाही आणि जी उंचीला बसते ती कंबरमध्ये बसत नाही असं आहे. तर तो खूप खुश झाला होता, हे घे मम्मा, ते घे मम्मा. पण घेण्याचं काही नाही, आपण राहतो भाड्याच्या घरामध्ये, ठेवायचं कुठं एवढं सगळं साहित्य ठेवणं म्हणजे तारेवरची कसरत करावी लागते. जेव्हा स्वतःच होईल ना तेव्हा खूप सगळं काही घ्यायचं आहे आणि माझी खूप दिवसापासूनची इच्छा आहे की सगळं काही घ्यायचं आहे. त्याच्यानंतर घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर तोरण वगैरे मी काढायला सुरुवात केली, कारण प्रत्येकाची घरं सजवून झाली होती. चला म्हटलं आपण उशिरा का होईना पण सजवलं तर पाहिजे. पण हळूहळू आता मी तोरण किंवा आकाशकंदील हे ते सगळं काढलं. तुम्हाला सजवलेल्याचं म्हणजे माझ्या घराचं जे लुक आहे ना ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करेन. तर मी म्हणलं होतं हे तोरण आणि आकाशकंदील लावायचं, यापैकी एक सिलेक्ट केलं कोणतं तरी येलो कलरचं आकाशकंदील आणि हे छान असं तोरण मी काढलं.
चला म्हणलं आता तयारी करूया, थोडी थोडी पटापट करून घेऊया. म्हणजे जरी भाड्याचं जरी असलं तरी सण साजरे करणे आपण नाही केले तर आपल्या मुलांना कसे कळणार की कोणत्या दिवशी कोणतं काय असते. तर पटापट आम्ही काय केलं, आवरलं सगळं आणि चला म्हणलं आता आकाशकंदील वगैरे तोरण वगैरे सगळं काही करूया, लावून घेऊया. तर हे सगळं साहित्य ठेवणं खूप गरजेचं असतं. नाही ठेवलं ना तर पिलू त्याचा सगळा उद्योग वाढवून ठेवतो. तर हे बघा, अशा पद्धतीनं हा फायनल लुक तयार केलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने मी सजवलेला आहे. भाड्याचं का असताना पण सजवणं खूप गरजेचं असतं, त्याच्यामुळे मुलेसुद्धा खुश होतात. त्यानंतर दिवे वगैरे सगळं काही पंचारती वगैरे लावून घेतली. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी तयारी केली होती वसुबारसच्या दिवशी. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. माझा व्लॉग आवडला का? आणि आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. माझे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका हाऊसवाईफला तुम्ही नक्की सपोर्ट करा. तर चला बाय आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर असेच नवनवीन व्हिडिओ आता तुम्हाला मिळत राहतील.